तुम्ही नादच केलाय.
त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा करणारी भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे.
टेम्पो तयार झाला, ते मेंटेन करावं लागेल आपल्याला. परवा ओवैसी आले साहेब आणि त्यांनी टार्गेट मलाच केला. ये जो कैलाश है, त्याला गोरंट्याल बोलता येत नाही, तो कैलाश जो है वो कांग्रेस में था तो खाकी चड्डी पहन के लठ घुमाता था, जब भाजपा में आ गया.
बा
ज्याला हिंदू म्हणून आपण मतदान केलं आणि तो मला म्हणतो कैलास गोरंट्याल RSS आहे म्हणून. नगरमध्ये त्याला एकूण 6,000ची लीड आहे, 6,000ची. हिंदू म्हणून तुम्ही त्याला मतदान केलं या दाढीवाल्या बाबाला. आता तो मला सांगतो की मी RSS आहे. ते Election च्या अगोदर बोललं तर आज 6,000 माझे प्लस झाले असते साहेब. पण अशी भाषा जो करतात ती बरोबर नाही की बाबा पूजापाठ करणारे लोक आहे, धार्मिक लोक आहे, जोपर्यंत दर्शन करत नाही, गोमाताचे पाय पडत नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करत नाही. हे संस्कार आहे आमच्यामध्ये. आणि तुमच्या घरात काय चालतो त्याचे व्हिडिओ क्लिप दाखवू का सर्वांना? हे पूर्ण जगाला माहित आहे. एकीकडे हिंदू बोलायचं आणि दुसरीकडे काय करायचं हे सर्वांना माहित आहे. मी टीका करणार नाही, कारण दानवे साहेब घेतलं की मित्र पक्षावर टीका करायचं नाही. पण परवा अशी टीका केली साहेब त्यांनी, त्या वहीद नावाचा एक माजी नगरसेवक, त्याने बोगस शाळा काढली, नगर परिषदची जगावर अतिक्रमण करून शाळा बनली. त्याबद्दल माझी तक्रार आहे. SIT जे चौकशी केली बोगस शाळेवरती त्यात माझी पण तक्रार आहे. ते माझी तक्रार त्या लोकांना सांगत होते, देखो भाई लोगो ये कैलाश है ना, त्याला बोलता पण येत नाही, ये देखो तुम्हारे वहीद भाई का खिलाफ में उसने कुछ बोला है, लेकिन मैंने उसको बचाया है. आता सांगा, अतिक्रमण जे करतात त्याला वाचवतात का तुम्ही? बोगस शाळा काढतात त्याला वाचवतात का तुम्ही? आम नल पाणी रोज भत्ताचे जे काम असतात पॉझिटिव्ह काम ते केलं पाहिजे. ढल जाएगा, सुबह का सूरज शाम को ढल जाएगा, कि बुझे हुआ चिराग फिर से जल जाएगा, बुझेगा चिराग फिर से चल जाएगा. जरा तूफानों को आंधियों में तो आने दो, कौन कितना पानी में पता चल जाएगा.
सगळ्या पत्रकारांना एकटा प्रश्न विचारतो, बापाला मागे टाकलं ते.
साळी आहे तो माळी नाही. 100% BJP निवडून येणार. तुम्ही पहा, येते का ते? हे बंद कर, मी सांगतो तुला.
सगळ्या पत्रकारांना एकटा प्रश्न विचारतो, बापाला मागे टाकलं ते.
साळी आहे तो माळी.
त्याला पण काय वाटतं की मुंबई
तर हवा पाहून काम करत असतो. आता हवा कोणाची आहे? तुम्ही जालन्याला शाळा खोलतो.
मला असं वाटतं मी कालीपूर्तीत राहायचो काय, कालीपूर्तीत पहिल्यांदा जालन्याला शाळेत आलो. मी अजून बी बडी सडकनं जर चाललोच मी पाहतो त्या रूमकडं, मी या खोलीत मध्ये आलतो पहिल्यांदा, अजून आहे ती खोली. त्या खोलीकडे पाहतो की इथं आपण आलो जालन्यात पहिल्यांदा कालीकुर्तीमध्ये. 5 पैशाचं दूध आणतो आम्ही चहाला प्यायला, त्यात बी अर्ध पाणी आणि अर्ध दूध, 5 पैशाचं दूध होतं. हातानं स्वयंपाक करतो, जळतन घरून यायचं आमचं, हातानं भाकरी थापायचो, मोंढ्यातून शेण आणायचो थैलीमध्ये घालून, आणि त्यानं मग आमची रूम सारवायचो. असा एक जमाना होता. तर त्या टायमाला माझ्या खाली एक SRPचा माणूस राहत होता. ते राहायचं कुठेतरी ड्युटीवर, बाई राहायची घरी. बाई कधी कधी मला दळण आणून मला दे म्हणायची, कधी म्हणायची पाणी भरू लाग मला, आम्ही भरायचो. आता ते वाड्यातच राही का, आम्ही आठवीत होतो. मग एक दिवस मतदानाचा दिवस आला आणि तो माणूस आला मग घरी. ती बाई म्हणे, रावसाहेब मतदान कुठं रे? म्हणलं आमच्या शाळेत आहे. तुला माहिती आहे का? म्हणलं रोज जातो माहिती आहे का, आमच्या शाळेत आहे ना, चाल बरं म्हणे, आवाज तिघाला घेऊन, दोघाला घेऊन. ते दोघं नवरा बायकून त्यांची एक मुलगी, तिघाची नाव मतदान यादीत होते. मी पुढं ते मागं मागं. मतदान केंद्र जवळ आलं आणि ते माणूस काय म्हणतो, काय पण करायचं कोणला? म्हणजे मतदान केंद्र जवळ आलं तर त्याला समजत नव्हतं मतदान कोणाला करायचं. बाई म्हणे तू आणले की माहीत नाही म्हणे, मग तुला नाही माहीत नाही म्हणे, तू गावात राहते ना म्हणे, मी तर ड्युटीवर राहतो. पण जाऊ दे म्हणे, किती उमेदवार उभे? म्हणे तीन, तिघ जण तीन टाकून देऊ आपण. पहा ते निर्णय त्या काळातला. मतदानला गेले, बाहेर आले, बाईनं टाकलं एकाला, बुवाना टाकलं दुसऱ्याला, आणि मुलीनं टाकलं तिसऱ्याला. तर अशा लोकांचं मत ओळखायचं काम तुम्हाला करायचं. आज तारखेला तुम्हाला सगळ्याला जे कोणी तुमचे नाते गोते असतील, वोटर असतील, जाऊ नका 2 दिवस. प्रचार बंद झाला याचा अर्थ असा नाही की सगळं सोडून चाललंय. प्रचार बंद झाला, आता खरं पटवापटीचा खेळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं आज राहा, मतदान करा. वातावरण चांगलं आहे, 500 उमेदवाराचं आहे. मी बबनराव कैलास गोंट्याल आवा साऱ्या जालन्यात फिरलो. या ठिकाणी महापौर भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. मी आता बैठकीतले अर्धे बसेल तिथं मतदार नव्हते, तर त्यांना म्हणलं तुम्ही कसे आले? त्यांनी सांगितलं की तुम्हीच तर सांगत असता मतदार 4 प्रकारचे असतात. एक प्रकार असा आहे ज्याचं काम करा नका करू, त्याच्या घरी चहा प्यायला जा नका जाऊ, तो आपलं मतदान करतो, तो विचारला मारलेला मतदार आहे. एक मतदार असा आहे ज्याच्या घरी तुम्ही रोज जाऊन चहा प्या आणि तो त्या संग पार्ट्या बी करा, पण तो आपलं मतदान करत नाही. तिसरा मतदार असा आहे की जो त्यांचा बी नाही, जो आपला बी नाही, तो फ्लोटिंग वोटर आहे. हवा पाहून हवा कोणाची, हवा कोणाची, हवा कोणाची, तिकडे जाऊन मतदान करतो. आणि चौथा मतदार आहे जो मतदार नाही पण त्या गावात राहतो, पण तो गुपचूप नाही बसत, त्याचे नातू येईल राहते शहरात, त्याचे नातेवाईक असते, कोणी पोरं असते त्यांचे, नाव तिकडे आहे गावात पण राहतो इथं. मग तो सारे नाते गोते शोधतो, सारे दोस्त मित्र एकत्र बसून सांगतो मतदान कोणाला करायचं. म्हणजे इथं राहणारापेक्षा तो जास्त मतं कमवून देत असतो. यात बरीच अशीच दिसते मला बसेल काही काही लोक. आणि आता पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे, विकासावर हे लक्ष नाही आहे. हे विकासापासून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तो प्रचारात तो चालवतात भारतीय जनता पार्टी. जे पत्र निवडणूक आयोगानं काढलं ते फेसबुकवर बघितलं आणि 4 वाजता कदाचित निवडणुकीची घोषणा होऊ शकते.
दादा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या तर मित्रपक्षांसोबत युती होईल का?
असं महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही आणि आमचे मित्रपक्ष एकत्र बसलो होतो. शेवटपर्यंत आमची चर्चा झाली. काही ठिकाणी आम्हाला जागा त्यांनाही आणि आम्हालाही सोडण्यामध्ये काही अडचण निर्माण झाल्या, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही दोन आहे. निवडणुकी कार्यकर्त्या लढायचे असतात. आम्ही नेते मंडळी पुन्हा एकत्र बसू, पुन्हा जिल्हा परिषदेच्या जागेच्या चर्चेमध्ये आम्ही भाग घेऊ आणि जर जमलंच तर आम्ही युती करू, नाही असं नाही, युती होऊ शकते.
विकास केला म्हणणारे लोक घराघरात जाऊन 5-5 हजार रुपये मतदारांना वाटतात, असा आरोप राज ठाकरेंनी केला. म्हणजे भाजपवरती त्यांनी निशाणा साधला.
मला असं वाटतं की त्यांचे आरोप बिनबुडाचे आहेत. जेव्हा कधी एखाद्या पक्षाला किंवा पक्षाच्या नेत्याला पराभव डोळ्यांनी दिसू लागतो तेव्हा ते अशा प्रकारचे आरोप करत असतात. भारतीय जनता पार्टीकडून कुठल्याही प्रकारच्या पैशाचा वापर केला नाही, विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही मतं मागितलेले आहेत.
पण ते म्हणतायत की अशा निवडणुका मी पहिल्यांदा पाहतो, अनेक निवडणुका मी पाहिल्या, पण पहिल्यांदाच अशी निवडणूक पाहतो.
दादा, उद्धव ठाकरेचे आणि
नाही, आता माझं मत असं आहे की त्यांनी जे काही वक्तव्य केलं, दोघं भाऊ एकत्र येऊन निवडणुका लढू राहिलेत, त्यांना जे जे वाटलं ते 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 बोललेत. मला असं वाटतं की पण सत्य परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीकडून कुठल्याही महापालिकेत अशा प्रकारचा पैशाचा वापर झालेला आतापर्यंत तरी एकही तक्रार कोणत्याही डिपार्टमेंटकडून आलेली नाही.
दोन्ही बंधूंच्या युतीचा मुंबई महापालिकेत परिणाम होईल?
बिलकुल होणार नाही. भाजपाचा एक आपला मतदार आहे, विचाराला बांधलेला मतदार आहे आणि त्यामुळं मतदार आपला मतदानाचा हक्क योग्य ते बजावून त्या ठिकाणी मुंबईचा पहिल्यांदा महापौर बसेल.
दादा, सहकुटुंब आज आपण बरोबर प्रचार करताय, प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला?
थापा मारण्यामध्ये नोबेल पुरस्कार,
सहकुटुंब आपण प्रचार करताय.
दानवे कुटुंब सगळं प्रचारात उतरलेलं आहे.
असं आहे, हे काही आज नाही आहे. 1980 पासून आत्तापर्यंत केवळ कुटुंबातला माणूस उभा राहिला तेव्हाच आम्ही प्रचार करतो असं नाही आहे. भारतीय जनता पार्टी हे आमचं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबात जो जो कोणी ज्या त्या जाती धर्माचा कोणी उभा राहिला असेल त्या त्या ठिकाणी आम्ही सगळेच जण प्रचारात उतरतो. त्यामुळे कुटुंब म्हणून आम्ही या प्रचारात नाही, तर भाजप हे आमचं कुटुंब आहे आणि ते कुटुंब जिंकावून म्हणून आम्ही प्रचारात आहे.
दादा, थापा मारण्यामध्ये नोबेल पुरस्कार जर असेल तर तो एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना द्या, असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊत माझा मित्र आहे. आम्ही दोघं शेजारी राहिलेलो आहे. थोडे तिडके नाही, 10 वर्षे संजय राऊत आम्ही भीतीला भीत राहिलेलो आहे. त्यामुळं संजय राऊत किती थापा मारतात याचा मला स्वतःला चांगला अनुभव आहे.
सर, हिंदी में बताइए, आज जिला परिषद और पंचायत समिति के चुनाव.